टक्केवारी जास्त मिळतात अशी कामे ठेकेदार सुचवतो. काम घेणाऱ्या ठेकेदार कुठला? आटपाडीचा खासदार विशाल पाटील यांचा अप्रत्यक्षरित्या आमदार गोपीचंद पडळकर यांना टोला. एखादी विकास कामे असेल तर आपण गावच्या विकासासाठी काम कशा पद्धतीने देता येईल ते सुचवून कामाची अशी मागणी करतो. मात्र जत तालुक्यातील परिस्थिती वेगळी असून या तालुक्यातील कामे ठेकेदारच सुचवतो. जास्त कशात टक्केवारी मिळते अशीच कामे ठेकेदार सुचवत असून पण ठेकेदार कुठला या तालुक्यातील नसून तर आटपाडी तालुक्यातील ठेकेदारांना काम मिळत असून या तालुक्यातील ठेकेदारांनी जायचे कुठे, असा सवाल करत अप्रत्यक्षरित्या खासदार विशाल पाटील यांनी जत येथे भारतीय विद्यापीठ येथे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या नूतन पदाधिकारी निवडीप्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर निशाणा साधला. यावेळी माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंग सावंत, सभापती नाना शिंदे, बाबासाहेब कोडग, अपाराय बिराजदार, भूपेंद्र कांबळे, महादेव पाटील, ॲड. युवराज निकम, निलेश बामणे, गणी मुल्ला, तुकाराम माळी, बाबासाहेब माळी, बिरू शिंदे, साहेबराव कोळी यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार विशाल पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका करत या तालुक्यातील आमदार कसा हवा, कन्नड व मराठी भाषा दोन्ही बोलणारा हवा, मात्र येथील आमदार वेगळीच भाषा बोलतात. जत तालुक्याच्या विकासासाठी मी खासदार फंडातून मोठ्या प्रमाणात निधी देणार असून म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी केंद्रातून निधी आणण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. जत तालुक्याला वाऱ्यावर सोडणार नाही. जत तालुक्यात काँग्रेस पक्षाची मोठ्या प्रमाणात बांधणी करूया. जत तालुक्याचा विकास कामे करणाऱ्या माजी आमदार विक्रम सावंत यांचा पराभव झाला ही दुर्दैवाची गोष्ट असल्याचे खासदार विशाल पाटील म्हणाले. येथील भाजपच्या आमदार मताची चोरी करून निवडून आले असल्याचा आरोप खासदार विशाल पाटील यांनी केला. यावेळी बोलताना माजी मंत्री विश्वजित कदम यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर नाव न घेता टीका करत या भागातील आमदार वेगळाच आहे. उठ म्हणलं की उठतात, पळ म्हणले की पळतात, बोल म्हणले की अति बोलतात. जातीधर्माबद्दल बोलून तेढ निर्माण करण्याचे काम एवढेच येथील आमदाराचे काम असून या तालुक्यातील जनतेचे काय असा सवाल करत केवळ जातीचे विष पेरण्याचे काम सुरू आहे. माजी आमदार विक्रमसिंग दादा सावंत यांनी मोठ्या प्रमाणात कामे केली असताना सुद्धा त्यांचा पराभव झाला. त्या निवडणुकीत केवळ जातीवादाचे विष पेरण्याचे काम करण्यात आले. विधानभवनात मला भाजपचे आमदार भेटले, त्यांनी आम्हाला सांगितले की आम्हाला पण विश्वास बसत नाही आणि आम्ही निवडून आलो आहे. आम्ही कधी जास्त सभा घेतली नाही, कधी प्रचार केला नाही, आम्ही कसे निवडून आलो आम्हाला विश्वास बसत नाही, असे प्रकार महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडले असल्याचे माजी मंत्री विश्वजित कदम म्हणाले. हे कशामुळे घडले आहे हे आता जनतेला कळून चुकले असल्याचे माजी मंत्री विश्वजित कदम म्हणाले.